Hello, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? असायलाच पाहिजे. तर मित्रांनो, आता आपली दिवसाची सुरुवात ही नाक्यावर येऊन झालेली आहे. बघा आपली ही सुप्रो लक्ष्मी. तर बघूया आज काय घडतं ते. ओके. हां, हॅलो मित्रांनो, तर आत्ता जवळजवळ दोन ते सव्वा दोन झालेले आहे. आतापर्यंत काय भाडं लागलं नव्हतं आणि मी जेवण करायलाच बसणार होतो, तर तितक्यात एक भाडं लागलेलं आहे आणि ते जवळजवळ अर्धा ते पाऊण तासाने इंदिरानगरला जायचं आहे. आर्यावर्तमधून थोडंसं सामान घ्यायचं आणि इंदिरानगरला पोहोचवायचं आहे. तर मग मित्रांनो, तोपर्यंत वेळ आहे आपल्याला, तर आपण जेवण करून घेऊ मस्तपैकी. चला, ओके. <laughs> तर मित्रांनो, चला जेवण करायला. हे मग आज मस्तपैकी कांदा आणि डाळ आहे, डाळ कांदा, डाळ कांद्याची भाजी आहे आणि पोळी. तेज आहे जरा, थोडी तेज आहे. हे बघा, भाजी तेज आहे. ठीक आहे, चला चॉकलेट घ्यायला जाऊ टपरीवर. सोरे, आपल्याला चॉकलेट देते ते चॉकलेट द्या एक नंबरचे.
साढ़े आठ सौ रुपये की सीट आई हुई है तुम्हारा, उसको दस रुपये पंद्रह रुपये भाड़ा देके मैंने दस रुपये रख के उसको बेच रहा हूँ.
ठीक आहे,
मेरे को भाड़ा मत दो, वो भाड़ा दस रुपये रख के बेच रहा हूँ.
पाच रुपयाचे
देख रहे तुम कितने नीचे आया तुम्हारे
का? पाच रुपयाचे सहा येतं ना? पाचच येत आहे का? बरं, ठीक आहे, ठीक आहे.
मुसीबत में.
<laughs> चेहरा बघा, चेहरा. मी म्हणलो पाच ते सहा येतात, तर चेहरा बघा सोन्याचा कसा झाला बघा. <laughs> मित्रांनो, चॉकलेट घेऊन आलेलो आपण. हे जे चॉकलेट ना मित्रांनो, हे काय अल अल्पेन लिब असं काहीतरी नाव आहे. ते बघा, अल्पेन बिल असं काहीतरी नाव आहे हे. पण खूप छान आहे, हे मस्त चॉकलेट आहे एकदम. एक रुपयाला एक मिळता, पण जेवण झाल्यानंतर खायला खूप मजा येते, भारी वाटते एकदम. तर तुम्ही पण खा, मस्त आहे ना हे बघा, छान वाटतं एकदम मस्त आहे, खायला एकदम भारी वाटतं मस्त.
मस्त वाटतं जेवणानंतर खायला खूप भारी वाटतं. चला मित्रांनो, चॉकलेट तोंडात टाकला आणि लगेच काका त्या बाबांचा फोन आला का तुम्ही या आर्यावर्तमध्ये एफ विंगला तिथं सामान उतरून ठेवलेलं आहे, आपण लगेच गाडी लोड करू म्हणून. तर चला निघूया आपण. हे बघा, हे आहे आर्यावर्त, इथून मध्ये जायचं आपल्याला. हा पूर्ण आर्यावर्तचा मोठा भाग आहे, दीडशे एकरमध्ये फ्लॅट बनलेले आहे इथं सर्व. आणि एफ विंगला जायचं आहे आपल्याला इथं. हे बघा, हा सर्व आर्यावर्तचा भाग आहे, हा मोठं प्रोजेक्ट आहे एकदम. आणि आपल्याला बघा ते एकदम शेवटी लास्टला जायचं आहे उजव्या हाताला. हे बघा, आम्ही आपण आता आलोय आतमध्ये आर्यावर्तमध्ये. आता एफ बी विंगकडे जायचं आपल्याला. हे बघा, हे आलं एफ विंग. तर मित्रांनो बघा, आता आपण आलोय आर्यावर्तमध्ये. हे बघा, हे सामान भरताय.
अरे पाडलं तू,
अरे हळूहळू हळूहळू घ्या, हळूहळू घ्या,
घाई नको करू.
हां हळूहळू घ्या. मागच्या वेळेस पण हेच दादा होते ना.
हां, पाडशील ते त्यांना ठेवा जरा व्यवस्थित.
थांबा, मी आतमध्ये जातो ना सर, कोण सर्व.
हां हां, हे पहिले त्यांना ठेवून द्या, मग येऊन जातील ते. थोडं सरकून घ्या. काय नाही, काकांचं थोडंसंच सामान आहे, अगदी थोडं आहे, काही जास्त नाही. चला निघूया, भरली गाडी आपली. तर बघा इथं आलो आपण खाली करायला. तर मित्रांनो चला आता आपली गाडी खाली झाली बघा, आणि आपल्याला लगेच दुसरं भाडं लागलेलं आहे. आपल्याला सिडकोमधून जेल रोडला जी पवारवाडी ना, तिथं तीन एकशे किलो माल आहे, तो घेऊन जायचा आहे लगेच. त्यांनी लगेच कॉल केला आहे मला, आत्ताच फोन आला त्यांचा. तर चला रोकडे सरांकडे जाऊया आणि त्यांच्याकडून तीनशे किलो माल घेऊन जेल रोडला पवारवाडीत जाऊ. ओके, हे बघा गाडी लोड होती आता आपली पाठीमागं.
तर मित्रांनो, आता आपण माल लोड करून निघालेलो आहे आणि निघालो आता आपण जेल रोडला. थोडं आपलं डिझेल पण टाकून घ्यायचं होतं गाडीमध्ये, पण नेमकं माल अर्जंट द्यायचं, त्यामुळं न थांबता जाऊ आणि येताना मग डिझेल टाकू आपण. चलो. हा, गरम खूप होतंय आज, ऊन पडलेलं आहे कडक, त्यामुळे गरम खूप होतंय, घाम निघतोय फार. ते श्री श्री मार्ग, श्री श्री मार्ग या शांत एरिया एकदम. आता आपण टाकळी रोडकडे निघालोय आता आपण टाकळी गावाकडं. झाडी किती छान आहे, मस्त बघा, पण छान आहे एकदम. आणि बाजूला एकदम उंच उंच बिल्डिंग आहे बघा. ट्रकवाल्याला खूप घाई आहे, <laughs> जोरात गेला तो एकदम. जा म्हणलं बाबा पुढं तो. ट्रकवाल्यांची बघा कशी स्पर्धा चालली आहे. बघा मित्रांनो, हे टाकळी गाव. हा जो रोड जातोय ना, हा सरळ जेल रोडच्या चौफुलीवर जातोय. आजूबाजूला बघा सर्व शेती आहे इकडं, हिरवगार आहे सर्व. हा बघा मित्रांनो, हा आला जेल रोडचा जेल रोड चौक.
गरम खूप होतंय, घाम आलाय, घाम येतोय. हे बघा, हा हा सर्व जेल रोड चौक आहे आता, सैलानी बाबा चौक. आणि इथून लेफ्ट घेऊन राईट घेतला का आपल्याला पवारवाडीला जायचं आहे. हे आता लेफ्ट घेऊन आता आपण हा राईट मारला. हे बघा, हे बघा, राख राखी पौर्णिमा आल्यावर राख्यांच्या दुकानं लागलेले बघा. हे बघा, सर्व राख्यांच्या दुकानं बघा. रक्षाबंधन आलं ना जवळ, त्यामुळं राख्यांची दुकानं लागले गेलेले. हे बघा, आता ह्या रोडने आपण सरळ गेलो की बस पुढं पवारवाडी आहे. हा बघा राजराजेश्वरी चौक आहे हा. बस याच्यात थोडंसं पुढं गेलं की आपल्याला हा माल आणलेला आहे तो उतरून द्यायचा आहे पवारवाडीमध्ये. हे बघा, खाली झालंय मटेरियल आपलं. हे बघा, हे आणलं आपण ते आता खाली होतंय बघा. मित्रांनो, आता आपण माल खाली करून आता निघालेलो आहे रिटर्नला. हे बघा मित्रांनो, आता आपण ते खाली करून आता घराकडे निघालोय. परंतु काय झालं, आज भाजी जरा आपली तेज होती जरा जास्त, त्यामुळे जेवण कमी झालं, त्यामुळे आता भूक लागलेली आहे आपल्याला. तर मग इथं बघू काही मिळतंय का खायला, कारण भूक तर फार जोरात लागलेली. चला, तेव्हा इथं पाठीमागं दुकान आहे, तर बघू तिथं काही मिळतंय का. डोसा डोसा मिळतोय बहुतेक. डोसा बघा, डोसा काउंटर आहे, डोसा कॉर्नर आहे. तर बघू डोसा ऑर्डर करू. डोसा पाहिजे होता, ऑर्डर द्यावं लागते. डोसा डोसा छान आहे, मस्त आहे दुकान, मस्त वाटलं मला हे. सर्व प्रकारचे पावभाजी, सँडविच, मोमोज सर्व आहे. डोसा, चायनीज आहे, पाणीपुरी वगैरे काउंटर आहे पाठीमागं. छान आहे, मस्त. म्हणजे खाऊ गल्ली, खाऊ गल्ली म्हणून आहे इथं. तर बघूया डोसाचा टेस्ट घेऊन इथं.
एकदम छान आहे. मित्रांनो, डोसा खूप छान होता आणि फक्त साठ रुपयाला. हे बघा, <laughs> भारी वाटलं, एकदम मस्त वाटलं, एकदम भारी <laughs> आवडलं. चला ओके, चला डोसा खाऊन मजा आली एकदम आणि जरा पोट पण शांत झालं. चला जाऊया आता हळूहळू घरी. चलो बघा मित्रांनो, टाकळी गाव आहे, हे जे दिसतंय ना हे सर्व टाकळी गाव आहे. आणि मित्रांनो हे जे आता समोर येईल ना तेव्हा, आणि हे टाकळीचं प्रसिद्ध मंदिर एकदम, जिथं रामदास स्वामींनी येऊन तपश्चर्या केलेली अनेक वर्ष. असं एकदम पवित्र तीर्थस्थान आहे टाकळी रामदास स्वामींचं. गोमय मूर्ती खूप छान आहे, एखाद्या वेळेस येऊ आपण केव्हा तरी. आणि बघा हे आता नवीन मंदिर बनतंय, नवीन मस्तपैकी छानसं मंदिर बनतंय. तर मित्रांनो आता आपण गाडीमध्ये डिझेल टाकून आणि घरी पोहोचलोय आता. तर आजचा दिवस छान गेला. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपण इथंच संपवू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो काही कमेंट असेल तुमच्या तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हसा आणि हसत राहा. Okay, good bye.